तिथे एक बैठक पार पडणार आहे. काय बैठक बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे आणि कशाची नेमकी बैठक?
बैठकीमध्ये चर्चा म्हणजे बैठ आज वहिनी पहिल्यांदाच झेडपी सदस्यांना, पंचायत सदस्यांना भेटतायत. खरं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अजितदादा पवार साहेबांचं जाणं हे आपल्या सगळ्यांना दुःखदायक आहे. आणि आज वहिनी सगळ्या सदस्यांची नवीन सर्वांची ओळख, सगळ्यांचे मतदारसंघ, मतदारसंघातले प्रश्न, मतदारसंघातल्या अडचणी या सगळ्या समजून घेऊन निश्चित प्रकारे वहिनी या बाबतीमध्ये काय मग आपण भविष्यामध्ये काय मार्ग काढला पाहिजे या बाबतीमध्ये साधबोधक चर्चा होईल.
विलिनीकरणाची चर्चा
मामा, विलिनीकरणाबाबत काय चर्चा होणार आहे? कारण बरेच दिवस झाला हा मुद्दा पेंडिंग.
म्हणजे मी मला अजून तो विषय मी अजून बाहेरलेला नाही. या बाबतीमध्ये आता सगळेच वरिष्ठ बसतील आमचे, योग्य तो निर्णय त्या बाबतीमध्ये घेतील.
सहकारी मंत्री म्हणून तुमचं काय मत आहे विलिनीकरण होणार का?
आणि शेवटी वरिष्ठ ह्या ज्या गोष्टी आपण बोलणं बरोबर उचित नाही त्या गोष्टी आम्ही बोलणं बोलणं बरोबर नाही.
येत्या पंधरा दिवसात Sunetra Pawar या राष्ट्रीय पक्षाध्यक्ष होतील अशी चर्चा आहे.
आमची मंगळवारी बैठक, आमच्या मंगळवारी बैठक आहे, त्या बाबतीत बघू.
शिक्कामोर्तब झालंय त्यावर.
मंगळवारी बैठक आहे.
आपले आपले सहकारी माजी आमदार रमेश थोरात यांनी आता इच्छा व्यक्त केली की दोन्ही राष्ट्रवादीनं एक व्हावं. तुम्ही एक सरकारमधले मंत्री आहात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री आहात, तुम्हाला नेमकं काय वाटतं?
नाही, मला काय वाटण्यापेक्षा आता शेवटी वहिनी आता प्रमुख आहेत. वहिनी आता त्या बाबतीमध्ये वहिनी सगळे वरिष्ठ वरिष्ठ बसतील सगळे एकत्र.
तुम्हाला वाटतं दोन्ही पक्ष एकत्र येतील?
मा-, माझ्या वाटण्यापेक्षा मला शंभर टक्के मला, मला वाटत मला माझी माझ्या वाटण्यापेक्षा वहिनींना तो विषय निर्णय घेऊ द्या. कसं होतं, एखाद्या गोष्टीवर वरिष्ठांच्या निर्णयावर बोलणं आपण उचित वाटत नाही.
कर्जमाफीच्या संदर्भात हालचाली सुरू आहेत.
कर्जमाफीच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला एवढंच सांगतो की परदेशी साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी निर-, आपण स्थापन केली होती आणि त्याचा सुरुवात झालेली आहे. त्याचा रिपोर्ट साधारणतः आम्ही एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्हाला तो रिपोर्ट येईल आणि रिपोर्ट आल्यानंतर आम्ही मंत्रिमंडळासमोर ठेवून साधबाधक चर्चा करून तीस जूनपूर्वी माझ्या शेतकऱ्याला कर्जमाफी देण्यासंदर्भात शंभर टक्के निर्णय घेण्यात येईल.
चला.